परभणी जिल्ह्यातील जिंतूरमध्येही पावसाचा धुमाकूळ. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मागील अठ्ठेचाळीस तासापासून सुरू असलेल्या मुसळधार ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून नदी नाले ओसांडून वाहत आहेत. तालुक्यातील वरुड, भोसी, अकोला, पाचलेगाव, आडगाव, करंजी, अंबरवडी, येलदरी, हिवरखेडा, शेवडी, बेलखेडा या गावात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस झाल्याने नदीपात्र फुटून शेत पिकांमध्ये नदीचे पाणी शिरले आहे. आळगाव येथील खंडागडे या शेतकऱ्याचे दोन एकर भाजीपाला पीक, शंभर कोंबड्या, दोन शेळ्या, बैलजोडी वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर जिंतूर तालुक्यातील जिंतूर पाचलेगाव, जिंतूर सेनगाव, जिंतूर ओढा या मार्गावरील नदीपात्रांना पूर आल्याने या मार्गावरील पूर्ण वाहतूक बंद झाली आहे. तर पाचलेगाव, जोगवाडा, मालेगाव येथील नदीपात्र फुटल्याने पाणी शेतात घुसून शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद पिकांचे नुकसान झाले आहे. Bureau report, Parbhani.